याचा अर्थ असा होतो गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी त्याची चौकशी करणं आवश्यक आहे कारण तोच या आता जे रिवालरची भाषा करायला लागल्या याचा अर्थ त्याच्याच लोकांकडे देऊन तो काहीतरी घडून आणणार आणि मराठ्यांचं नाव बदनाम करणार आंदोलकांचं नाव बदनाम करणं असं काहीतरी खत त्यामुळं त्याला कायदेशीर पदावर लग्न हटवून त्याची चौकशी करणं गरजेचं आहे नसता याच्यात मुख्यमंत्री आणि गृहमंत्री शंभर टक्के मराठ्यांच्या टार्गेटवर राहणार कारण त्यालाच काय माहिती का अशा गोष्टीला त्याच्यात पाहुण्याचं हटे त्याने काढलं आणि मराठ्यांचे आंदोलक गोरगरीबांचे अभियान केलं हे त्यालाच कॅमेरा असतात काल जर ओबीसीच्या संदर्भात विषय ओबीसी मध्ये मराठ्यांना नाव येऊच देणार नाही असं देखील त्यांनी के प्रतिक्रिया केली आणि जे कुणी प्रमाणपत्र काढले गेले त्याची श्वेतपत्रिका काढावी हे बोगस आहेत खोटे आहेत आणि शिंदे समिती देखील खोट आम्हाला मान्य नाही बरखास्त करायची मागणी केली मराठी आरक्षणात गेले ओबीसी आरक्षणात गेले कोणते प्रमाणपत्र मिळाले कोणबी प्रमाणपत्र होत नाही एवढं तर डोकं दे तुला कशाला घेतलंय डॅमेज करायला गेलं त्याला हेच कळत नाही मराठी ओबीसी आरक्षणात गेले सगळे जाणार आहे तू झटतच नुसतं उड्या आणि इकडे मला मंत्रिपदाची गरज नाही आमदारकीची गरज नाही मी फक्त ओबीसी साठी काम करणार असं देखील सभेमधून एल्गार दिला नेमकं तुमची माग ने काय मागणी असणार आहे त्यांनी न मंदिरं की नेमकं काय करावं त्याला मिळणारच नाही त्याच्यामुळे तिथं समज द्यावा मग मला घ्यायचं नाही त्याला देणारच नाही कारण त्याच्यामुळे एक तर सरकार डॅमेज झाले दुसरी गोष्ट ती इतकं उबल गोबी शरक्षणात देणार नाही मराठी गोबी शारक्षणात गेली तिसरी गोष्ट सर्वसामान्य धनगर बांधवांना आणि मराठ्या बंजारी बांधवांना दुसरंच सांगितलं त्यांच्या आरक्षणात धक्का लागत नाही आमच्यामुळे त्यांना सांगितलं त्यांनी बोल केलं राजकारणी सामान्य ओबीसी बांधवने लक्ष राजकारणी आपला फायदा घेतोय आपला फायदा उचल त्याचे केसेस मागं घ्यायला लागलाय का गुन्हे मागं घ्यायला लागलाय हे त्यांचं लक्षात आलं म्हणून त्याचे त्याला परिचित यायला लागले हमेशा पण ते, जी ते, जी ते, जी ते, ते तरी शान होत नाही बंदीर झालेले नातल्या बंदिराच्या नादी नाही लागायचे सर्वसामान्य ओबीसी बांधव ठरवलं मात्र मंत्रीपदावरती असून अशा सभा घेतल्या जातात पोलिसांचा धाक काल नोटीस देखील पाठवल्या काय मराठा बांधवांना मग नेमका सत्तेचा गैरवापर केला जातोय का आणि सत्तेवरती राहून अशा पद्धतीने सगळं केलं जाते पोलिसांचा खूप मोठा ताकद वगैरे कसं पाहता शंभर टक्के तो गैरवापरच वापरच करायला लागला मंत्रिपदाचा कायदाही पायदळी तो तोडवायला तो लागला दंगली निर्माण होते अशी भाषा सगळे दिवस करायला लागला नोटीश कृतीशील जरा आम्ही घाबरलो आम्ही कसले मराठी आम्ही आमच्या लेकराच्या नाही असेल मुंबईकडे जाणार जाताना संख्येने कमी असतो पण एकदा पुणे आम्हाला प्रवास करून द्या करोडोच जर अंतर नाही झालं तर नाव बदलून करोडच आम्ही का निमित्त अवेज करणार सुरुवातीला भली गर्दी आठ धरून माघारी आली डोका लागल्या म्हणून एकदा मराठ्याने मांड्या मुंबईत घातल्या आणि ते बी चित्र डोळ्यासमोर आणायला लागले जातात सरकार हे मुंबईत आले मुंबई कशी दिसत आम्ही सांगितले अशी दिसत पण ते बी बघायला लागले कशी पाहू तोंड दिलं म्हणून काहीही बोलायचं का अशी देखील टीका केली गेली अजित पवार असतील इतरांवरती देखील जी टीका केली जाते इशारे दिले जातात त्या अनुषंगाने त्यांना तशा पद्धतीनं एक म्हणणं आहे आमच्यासोबत काय बोलायचं नाही आमच्यासोबत काय गोरगरीबांच्या जीवावरती मिळालेलं आहे म्हणून त्याच ओबीसी बांधवाच्या मुद्द्यावर पाय देऊ नये आणि मराठ्यांच्या तर विरोधात जाऊच नाही अजित दादांचा विषय घेतला तर मी आधी बोललो नाही पाच महिने त्यांचा आमचा काही संबंध नव्हता आम्हाला वाटतं मराठ्यात काही पण जा ते बोलल्याच्या नंतरच बोललं मग की मराठ्याचं असू नय ते कोणाचं असून मराठ आरक्षण पूर्ण तर मला सोडतच नाही घेणे सोडणार की नाही पुढं घेण्यास तुम्हाला कोणी बोलायचं सांगितलं कारवाई करणार मी ही वेळ आली मराठ्यांचा एका साथ देण्याची तुम्ही त्या जातीच जा मला कधी तरी एकदा त्या गोरगरी मराठ्यांच्या पोराच्या पाठीवरून आरक्षण देऊन हात फिरवायची वेळ आली तर तुम्ही कारवाई करू न ते सारा सरळ पळायला लागले त्यांच्या बाजूला तुम्ही एकदा बोलू नका नाही साथ द्यायचा आम्हाला तर बोलून तुम्ही धमकायला लागलं आणि मराठी एवढे लिहि पाहिजे आहेत तुम्ही धमकी दिले म्हणून माघारी फिरणार आहे मराठी निघल्या आता ते, ते बोलल्यापासून शस्त्राची भाषा केली तर मातीमध्ये मिसळून जातात अशा पद्धतीने बाबा मना तिकडे बरे झाले बर कुठं काय करायचं गेवराई मध्ये दोन महिन्यात आपलं सॉरी जालन्यामध्ये दोन महिन्यात दोनशे हे पुस्तक सापडल्या असं ते म्हणाले सा, ते सापडल्या उल्लेख केला त्यांनी आणि कारवाई कारवाईच म्हणतोय मी याला कसं काय माहित होते याने धंदा टाकला का कोणते मी तुला एक काय त्याला ती बीडची नंबरी काय माहीत होती कोणी कोणाच्या घरावर जायचं याला याच्या पाहुण्याने झाड्या जाळल्या एवढंच माहीत नव्हतं म्हणजे त्याच्यामुळे सांगितलं की मी हे मी जबाबदारी बोलतो की गृहमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांनी त्याची चौकशी करायला पाहिजे सगळ्या त्याला कायदेशीर बदवून टाकतो नसता त्याच्यामुळं कायदा सुविस्थ बिघडू शकतो गोरगरिबांचं मराठ्यांचं आंदोलन चांगलं चाललेलं आहे शांत देत तो याशिस्तुला त्यांच्याच कुणाला तरी कधी काहीतरी गरीब आणि मराठ्यांचं आंदोलन बदनाम होईल मराठ्यांचं नाव बदनाम होईल त्याची चौकशी करा नसता त्याचा परिणाम मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांचा हवाला बघावा लागला तेवीस तारखेला आपली बीडमध्ये सभा झाली त्यापूर्वी हॉटेलला एक बैठक झाली चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये बीडचे स्थानिक पत्रकारांनी एक सवाल देखील केला होता की त्यामध्ये कन्हा हॉटेलमध्ये चर्चा काय झाली ते जारंगे पाटलांनी मराठा समाजाला सांगावं त्यांच्यावरती एन सी देखील दाखल झाली कसं पाहता तुम्ही मला माहित नाही तर मी समाजासमोर बोलत असतो हां घरात बोलत नाही आणि मग हे पुढं चाललं असतं झालं असतं हे बंद केलं असतं ना कार्यक्रम घ्यायचे हो गावगावी जायचे पडलं असतं पाय पाय मोठं हे बघा स्वतःच्या स्वस्वार्थासाठी गोरगरिबांचा लेकराचं कल्याण होता असताना कसले आरोप नाही केलं पाहिजे मी आत्तापर्यंत समाजासमोरच केलं काय करायचं लगायचं जनतेला मंत्रा काय ते आले ते ही आमची भाकर खाली येऊन हा मला उलो तुम्ही पडली आमच्याच भाकर खाऊन गेले काय देऊन गेले काय आणि ते तर मॅस होते मागच होतं आंदोलन लई पुढे गेलं समोरच्यानं स्टेटमेंट करताना त्याची मी स्वतःची कुवत मर्यादा बघून बोलायला पाहिजे आपली जाईल का किंमत आंदोलन खूप पुढे गेला ते काल भोजबाळांना ईडीची नोटीस आली त्यांच्या मुलांनी मुलांना ईडीची नोटीस आणली गेली कसं पाहता शिवटी आता त्याच्या पापाचा विनाकारांच्या एकराला बघायचं जेणे मोठं करून ठेवले कोणाचं खातून काही सोडलं नाही भाज्या सुद्धा खाल्ल्या काही दिवसांनी भजे लोकांनी खून टाकलं कागद खूप त्याच्यामुळे त्याला एकावर वाईफ मिळाली स्वतःच कुटुंब सोडलं नाही ते हे सामान्य ओडीस बांधवायला काय आहे सामान्य धनगर बांधावाला काय आहे यांनी समजून घेणं गरजेचं हे राजकारणी माणूस याच्या स्वार्थासाठी जेव्हा लावतो किंवा ते बरं होतो तर तुमच्यात आमच्यात नाराजी पाहिजे नको मी या ना गेवरा शहरातून विनंती करून महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांना धनगर बांधवांना आणि सामान्य बंधारी बांधवांना तुमचे आमचे संबंध एकदम चांगले आहेत आपल्याला नाराजी पात्र याच्यामुळे नको कारण आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत आम्ही ओबीश अर्चनातून तुम्ही विरोध केला तरी जाणार आहे नाही केलं तरी जाणार आहे त्यामुळे आपल्या त्याचा ऐकून नाराजी नको त्याचा नाच सोडा उद्या वाट लावण्यासाठी याचं काही थोडं उप तुम्ही चेंज केले आहे काय आहे नाही ते आंतरवाली जर आम्ही निघालो तर गोदा पाट्यातल्या लाखानं माता मावल्या हे वाटा लावाल येणार पण आता त्यांनी जर गाड्या अंतरवालीत लावल्या तर ते गेवारेपर्यंत पाहिजे येणार आणि ते वापस गाड्या आणाल खूप कसं जाईल ते, ते खूप हाल होणार आहेत त्यांच्या म्हणून एवढंच की गाड्यावर या त्या गाड्या तशाच मुंबईच्या दिशेने येऊ शकतो नाही मुक्कामापर्यंत शब्द आहे आणि मराठीत सांगतात नाही भाऊ कार्यक्रम झाला आहे मग आता कानावर पडायला लागले आता जाताना जरी थोडे असले ना जवळजवळ गेलो लय चित्र ही चित्र होऊन येणारे लय ते काही काढून तुला पणच्या दिवशी मुंबईत जायचं आता माया आधी जाते का समजा मी पोहोचले त्यांचे त्यांना माहिती पण प्लॅनिंग तर पक्की आहे त्यांची पुन्हा जमावबंद मी मुंबईत लावण्यात आलेले आहे धरांजे पाटलांचा नेमका मुंबईत पोहोचण्याचा काय प्लॅन आहे काही का निमकावा काय मग तेच सांगितलं नसतं फक्त मला शब्दातले पटकन सांगता येत नाही मी तेच सांगितलं आता की आम्ही तुलत कोरडून जाण्यापेक्षा त्याला टप्प्या टप्प्यात पुढं पुढं आल्यावर कलंग करोडो कशी असते त्याच्यामुळं त्या लग जणी आला सत्तर वर्षी एकदा आम्हाला करून द्या ना आता कसं असतो बघा तुम्ही आता मराठ्याचा जनिम कावा मराठे कसे टाकते ना ते एकत्र येते म्हणजे चव्वेचाळीस लावली आणि काही केलं तरी आम्ही अगोदर आदर केला कायद्याचा त्यांनी अठरा तारखेपर्यंत एकशे चौदावीस लागू केला होता आम्ही कायद्याचा आदर केला म्हणजे अठरा लाख नको जायचं वीस जानेवारीला पण जातो आता तुम्ही वीस लावता लावताना लगेच ठेवताना मग काय आम्ही गुप्त घेतलं का तुम्ही तुमची काही जबाबदारी नाही का कायदा पाळण्याची आम्ही जाणार दिस मुंबईत जाणार शंभर टक्केला तुमच्या अवतीभोवती पिस्तल झाले देखला होण्यातील तुम्ही ते दोनशे पिस्तलचं उदाहरण देताना म्हटलं त्याने जीड आहे राव आता ती कुणी आता ही हिमायाजवळ भरायला या जो काय मला काय माहिती हिसादार घातली मला काय माहिती कोणाजवळ काय असते पण आमच्यानं कुणाला आणले का काय केलं का तुम्ही रोडून आमचे लोकं धरून येणार विनाकारण त्यांना बदनाम करणार तुमच्यावर यू सापडी सापडली बदनाम करता तुम्ही आमच्या लोकाला त्याला आरक्षण मिळून द्या कोणत्या कोणत्या टीम आहेत कोण कोणचे षडयंत्र ती बी आम्ही बघणार आहे आमच्या लोकांनी ते विनाकारण आंदोलन करतात त्या सापडलं काही नाही तुम्हीच आमच्या आई बहिणीचे डोके फोडले आमच्या हाताडात गोळ्या घातल्या त्या टायमाला आमच्याजवळ काही सापडलं का तुम्ही नंतर धरणार तुम्ही टाके का काय कोणालाच मी माझ्याबद्दलच नाही बोलतो तुम्हाला सुद्धा माहित नाही तुमच्या पाठीमा कोण असू शकतो माझी एक जबाबदारी की मी मुलगा म्हणून काम करतोय मला नेता फाता व्हायचा नाही कोणाचा मुलगा म्हणून काम करतोय आरक्षण द्यायचं आरक्षण मिळाल्याच्या नंतर मला काय नाही करायचं ही माझा मराठा माझा शब्द हा मी हे शब्द अति छातीवर दगड ठेवून सांगतो मी एक तर डोंगरात जाईन एका हिमालयात जाईन फक्त आरक्षण दिवस तर मात्र मी हटत नाही आणि कोणाला वळवळ बी करून देणार नाही मग